हिंदू नववर्ष गुढीपाडवा निमित्त खरेदीचा महाउत्सव. छत्रपती संभाजीनगर विश्वरूप हॉल, ज्योतिनगर येथे तीन दिवसीय उद्योग आरंभ गुढीपाडवा महोत्सवामध्ये गुरुकृपा ॲग्रो फाउंडेशन देशी गायीच्या दुधापासून बनवलेले तूप, रुचिको फूड इंडस्ट्रीजचे चविष्ट लोणचे, चटण्या, स्टेशनरी, ज्वेलरी, गॉगल्स, लोणावळ्याचे खाण्याचे पदार्थ, सर्व प्रकारचे कपडे, बाळंत विडा, विविध प्रकारच्या घुड्या, वाळवणाचे पदार्थ, क्लिनिंग मटेरियल, गाईचे गोमूत्र व शेणापासून बनवलेले काही वस्तू, डिझायनर रांगोळी इत्यादी या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेले होते. सदरील एक्झिबिशन डॉक्टर अनिल काका कौसडीकर व ॲडव्होकेट रेणुकाताई कौसडीकर तसेच मार्तंड कौसडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेले आहे. तरी सर्व नागरिकांनी खरेदी करून या महाउत्सवाचा आनंद घ्यावा. लक्ष्मीकांत पांडे, प्रशासकीय अधिकारी, दैनिक बदलता महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार छत्रपती संभाजीनगरकर, नवीन वर्षाची सुरुवात होतीये. गुढीपाडव्यानिमित्त उद्योग आरंभ घेऊन आलाय भव्य वस्तूंचं प्रदर्शन खास आपल्यासाठी.
तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी खरेदी आणि मनोरंजनाचा आनंद घ्या. इथे आहेत विविध प्रकारचे आकर्षक स्टॉल, पारंपरिक आणि आधुनिक कपडे, ज्वेलरी आणि ॲक्सेसरीज, होम डेकोर, गृहोपयोगी वस्तू, विविध प्रकारचे खाद्यपदार्थ आणि लघु उद्योगाचे नवीन प्रोडक्ट्स.
मग वाट कसली बघताय? लवकर आम्हाला भेट द्या.
दिनांक एकवीस, बावीस व तेवीस मार्च दोन हजार पंचवीस. ठिकाण विश्वरूप हॉल, ज्योतिनगर, छत्रपती संभाजीनगर.